नमस्कार, मी अश्विनी, ashurecipimarathi सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये मस्त अशी सुकट आहे, सुकटाची आपण चटणी बनवणार आहोत. तर इथे एक वाटीभर मी सुकट घेतलेले आहे, स्वच्छ साफ करून घेतलेले आहे. आता मस्त भाजून घेते. त्याचबरोबर आपण घेतलेले 2 कांदे कट करून घेतलेले आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि कोथिंबीर लागणार आहे आपल्याला. इथे कढई ठेवून घेतलेली आहे. कढई छान गरम झाली का आपल्याला सुकट भाजून घ्यायचं आहे. सर्व सुकट मी छान भाजून घेत आहे. आपलं सुकट भाजून झालेले एक दीड मिनिटानंतर लगेच सुकट भाजतं, जास्त वेळ लागत नाही. आपण भाजलेली सुकट पाण्यामध्ये घालून घेतली, म्हणजे स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची आहे सुकट, त्यासाठी पाण्यात घालून घेतलेली आहे. पुन्हा मी त्याच कढईमध्ये तेल घालून घेतलेले आणि कांदाही घालून घेते. सर्व कांदा घालून घेते. कांदा छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. 2-3 मिनिटांनंतर आपला कांदा छान मऊ झालेला आहे. आता आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. टोमॅटो ही आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटोही छान मऊ झालेला आहे आता आपलं. आणि आपण सुके मसाले घालून घेणार आहोत. सुके मसाले मी घेतले लाल तिखट, गरम मसाला, गरम मसाल्याच्या चिकन मसाला घातला तरी चालेल, आणि हळद पावडर घालून घेते, मिक्स करून घेते. आणि आपण जी सुकट धुवून ठेवलेली ती घालून घेते. मस्त सुकी अशी आपण पिळून घेतलेली आहे. सर्व सुकट घालून घेते आणि आपल्याला छान 2-3 मिनिटं आपल्याला परतून घ्यायची आहे. मसाला घातल्यानंतर मिक्स करून घेतलं. आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे, मिक्स करून घेते आणि छान एक झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहोत आपण. 3 ते 4 मिनिटं छान परतून घेतलेली आहे आपण सुकट. आणि आता घालणार आहोत कोथिंबीर. आपण कोथिंबीर घालून घेतलेली आहे, मिक्स करून घेते. अतिशय छान अशी आपली सुकट तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे आपण. बघत असाल तर मस्त अशी आपली sukatchatani तयार आहे. आणि आपली recipe आजची कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपली व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.